उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
आनंदखेडे गावाजवळ एका पोलीस कर्मचाऱ्याचा अपघाती मृत्यू. धुळे जिल्ह्यातील नागपूर सुरत महामार्गावरील आनंदखेडे गावाजवळ एका पोलीस कर्मचाऱ्याचा अपघाती मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. गुलाब शिंपी असे या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव असून गुलाब हे आपली ड्युटी पूर्ण करून घरी परतत असताना हा अपघात झालाय. साक्रीहून धुळ्याकडे येत असताना आनंदखेडे गावाजवळ मोठ्या कंटेनरला झालेल्या धडकेत गुलाब शिंपी हे गंभीर जखमी झालेत. यावेळी त्यांना स्थानिकांनी तात्काळ दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले असता त्यांचा मृत्यू झालाय. धुळे पोलीस दलातील एका तरुण पोलीस कर्मचाऱ्याचा अपघाती मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. या प्रकरणी तालुका पोलिसात दुपारी उशिरापर्यंत नोंद करण्याचं काम सुरू होतं. पोलीस कॉन्स्टेबल शिंपी यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, पाच वर्षांची मुलगी, तीन वर्षांचा मुलगा असा परिवार आहे. या घटनेने पोलीस दलासह आनंदखेडे गावात हळहळ व्यक्त होत आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.